डिसेंट.
डिसेंट आहे.
फक्त ना.
ह्याच्यामध्ये तर छान दिसतोय ओरिजिनल.
फोटो
आणि एक शर्ट घेतला, खूप सुंदर.
हो, मला काहीच माहितीच नाही.
त्याच्यासाठीच बोलवलं होतं. नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आहे सॅटर्डे आणि सॅटर्डेचं आम्ही निघालो बाहेर. सो काय काय चालू आहे दाखवते.
अगं त्यांची गाडी ह्याला गेली ना सर्व्हिसिंगला, तर ते म्हणाले आता मी गेलो तर आम्ही अर्धा तास लागेल. मला आम्हीच निघतो ना, आम्हाला सहा वाजेपर्यंत येतो, साडेपाच सहा.
निघालोय बाहेर. अवेश अवेश लिहिली आहे.
फ्रोझन झोन कशाला म्हणू?
Prozone Prozone प्रोझ
Prozone frozen.
जा की खाली मावशी, लोक जातात ना खाली.
चल चल, खालीच जाऊ आपण.
हो, जातायत ना, चल खाली चल जाऊ. बाळासाठी खालीच जायला पाहिजे इथे. हे बघ, पाऊस पडून गेलेला आहे. ही गाडी आता, अरे इथे आहे जागा पण.
नको नको.
त्रास आहे.
एक दोन दोन साईजची घ्यायची होती ना.
हे बघ, ही शुगर ब्रँड आहे ना आणि ती मामा अर्थ आहे ना, दोन्ही बँकरप्ट होतात आहे.
हम्म. हो, हा सरळ बाजार आहे. <laughs>
आम्ही ना बॉम्बे इसेन्शियल्स मध्ये मला वाटलं तू this and up.
Okay,
काही काही ब्रँड्स आपल्या इथे नाही आहेत.
जसे एक कलर बार आहे की.
सोड ना बच्चाला, खाली कर
हो, त्याला ते खाली सोडून आता.
जसं
बच्चाला, खाली सोड.
जसं कुठलं एवढं हे बाबा तनिष्क नाही अजून.
हे
चल बच्चू, खाली सोड ना.
बाकी
जळ जळालेलं
काय बाई
चल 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 म्हणा. बापरे,
का का रे बेटा? अहो तू तर किती मस्ती करतोस. एच एन एम
अरे याची आली बघ ती पिगी ट्रेन आली.
तुला बसायचं ना बेटा? हो मग ते बघ ट्रेन मध्ये.
हा
चला चला, थांब, ते बसेल तो, बसेल बसेल. चला आपण थोडं चालत जाऊया.
ते बघ ती आली ट्रेन.
हे ओरा पण आहे.
ए, घेऊन बसेल ना तुला.
बस, मी बसेल ना घेऊन.
हे बघ.
चल बसायचं आवो. चला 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 चला, ये इकडे ये इकडे. बघ याच्यामध्ये बसायचं का आपण? आमचा व्हिडिओ चालू राहू दे.
थांब जरा.
हा, काय कॉस्ट आहे पर पर्सन?
म्हणजे ॲडल्ट आणि चिल्ड्रन असं किती वर्षाचे?
पण ते त्याच्या सोबत ला लागेल ना कोणीतरी. हे काय छोट आहे ना.
हे
हो तेच ना, असं नाही ना.
म्हणजे म्हणजे काय?
नाही.
हो नाही, पर Person hundred म्हटले.
How dare you can say no?
म्हटलं त्याच्यासोबत पण आम्ही आम्ही तर दोन दोन तीन तीन बसतो, पण ठीक आहे म्हणले, ओके बोलले. मग चल बेटा.
जायचंय का कोणाला अजून?
नाही रे.
मला कोण
मावशी?
मम्मा बसेल मला एवढं खाली बसते.
तू घेऊन बसते का?
हा मग बसते नाही, पण तो बसायला पाहिजे.
बसता नाही येणार? हा मग बस की, बस की.
दोन लोक घ्या जा मग.
नाही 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 वरून
सोनाली, तू पण जा.
नाही रे.
मी आणि पिल्लू बसतो.
हा मला काय नाही रे.
जा तू. अरे, तुम्हाला दोघांना मजा येईल.
बरं ठीक आहे, मी बसते, मी बसते.
बसेल ना.
त्याला बस.
मावशी, तुला जायचंय का?
नाही नाही, मग तू आणि पिल्लू बस.
तू पण बस की.
अरे, दोन लोक घे.
अरे नाही.
नाही, दोन म्हटले, एकच आहे. मावशी नाही म्हणते.
अरे, कशाला तिकीट काढायचं वेळ
इसके आगे भटक में दो टन डालना, फिर यहाँ से दो टन, ऐसा ऐसा अपन ज्यादा
एकच घे.
बस, एकच आहे.
ज्यादा चार बार स्विच करते हैं.
घे, बोल.
चल बेटा.
जा रे बाबू, बस गाडीवर.
चला, आपल्याला आता कालीमध्ये बचायची ना बी पकड.
लाडू.
हम्म.
फोटो.
बाय बाय दुदू. हा, आपण दोघंच आहे वाटतं, अजून आपल्या सोबत कोणी बस राहू दे ना.
नाही तर नाही. एक वरून रेडी.
थांब ना फुफा.
बाय बाय कर. बाय. बाय. काय करते? अरे, I think sleepy झाला ना. हा.
आवाज तर येतोय.
हा.
कुठे जायचं? कुठे जायचं सांग बरं. आता कुठे जायचं बेटा? आता आपण खाली उतरायचं.
Come on, come on.
हो, उतरायचं. अरे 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 बस नाही, संपले बेटा. बेटा, राईड संपली ना.
Right संपली बेटा आता.
बेबी, तू घेऊन उतर.
बरं, ठीक आहे, चल. असं नाही करायचं. हम्म. पण छान आहे.
गाण्यावर मस्त.
Hmm. Awesome. Huh? Hmm. Hmm. I will do that.
हा.
रेडची आहे खरं म्हणजे. का? Bhel, huh? Yes, yes. See, little will do.
Black.
Two body part. Two body part.
Short असले ना की हाईट अजून दिसते आपली, आणि आपली हाईट आधीच छोटी आहे.
Hmm. She's very Okay, okay. Yeah. So pretty.
हम्म, मस्त आहे.
I will. I have no such kind of a frock.
हो ना, खूप. आणि व्ही नेक आहे ना, जरा लिटल मस्त दिसतं.
Yeah, I like this one also, huh? It's been there since so long.
मावशी.
Ah. Vicky?
नाही रे बाबा, तुझ्या हाती तू असे करून माझे सगळे शर्ट खराब करतो.
मला अजून थोडं पोट कमी करायची गरज आहे ना.
इतकं काही तू काळजी करू नकोस.
काय ग सासूमा, माझ्या अजून पोट कमी करायची गरज आहे की नाही?
नाही नाही.
नाही, पोट कमी
Little.
है ना?
कर पण आता.
Yes.
है ना, थोडंसं.
Yeah, yeah.
हां, तेच.
हो, झालं झालं तुझं.
हे बघ, हा पण शर्ट खराब करून टाक.
चल बेटा, आता घरीच जायचंय आता, जाऊ दे, चल.
चल चल बच्चा, चल.
आहेत आपल्याकडे, चलो.
ये मी धरू का त्याला?
सोडत नाहीये, त्याचं फिडिंग चालू आहे आणि तोपर्यंत मावशी, वरुण आणि दोन्ही मावशी माझ्यासाठी ड्रेसेस सिलेक्ट करतात ते, वन पीसेस, टॉप्स वगैरे. सो जे दाखवते तेव्हा मी तुम्हाला शेअर करते, दाखवते. बघतात ते इकडे कुठेतरी त्यांचं बघणं चालू आहे. त्यावरून माझ्यासाठी स्कर्ट विथ टॉप.
हे बघ, असं आहे, पण मला मला पर्सनली असं वाटतं की तू बुटकी दिसशील याच्यामध्ये.
नाही, टॉप फक्त.
आणि हे दोन्ही सेपरेट आहे विकायला.
हा, अच्छा, नाही, टॉपच ओके ना.
मग हा मला हा मला खरं आवडलंय, आपण घेऊनच टाकूया.
ठीक आहे, थांब जरा, ब बघू दे, बजेट वगैरे पण बघू ना.
अरे आहे.
ठीक आहे, ब अजून एक दोन बघ ना सिलेक्शन. लाईफस्टाईलमध्ये बघायचं मला मेन म्हणजे.
अरे असू दे.
माहिती नाही वरुणला काय झालंय, तो म्हणतो बघतोय, घेतोय, चाललंय त्याच. मावशी असे कलर्स बघते, ब्राईट ब्राईट ब्राईट. बघू आता त्या दोघी जणी तिथे बघतात आहे.
आणू द्यायला लावू ना, आणू दे, आणा.
काय ग बेब्स?
बंद करू का?
तर वरून बघतोय अजून, त्याला एक टॉप आवडलाय जो की त्याने केलाय फायनल. सो अजून बघू बाकीचे. दाखव दाखव बेबी.
डिसेंट
डिसेंट आहे.
फक्त ना
हां.
ह्याची कलाकुसर म्हणजे म्हणजे सुंदर पण उठून नाही दिसणार.
सुंदर आहे.
हा रंग चांगला आहे.
पण ऑफ व्हाईट आहे ना तो.
पण ह्याच्या जे ऍक्च्युली त्याचं जे आहे ना, हे सगळं ते हायलाइट नाही होत.
हम्म. हम्म. तिकडं मावशी त्या दोघी जणांचं चाललं काहीतरी.
मावशी, मोबाईल नंबर सांग तुझा.
Nine four triple two zero.
Jewellery collection.
त्रास आहे.
ए हे बघ, एक जर मीडियम साईजची घ्यायची होती ना.
हे बघ, ती शुगर ब्रँड आहे ना आणि ती मामा अर्थ आहे ना, दोन्ही बँकरप्ट होतात ते.
हम्म. हो.
हळूहळू. डन.
हा, वरून एक शर्ट घेतला, खूप सुंदर.
हो, शा, मला काहीच माहितीच नाही.
त्याच्यासाठीच बोलवलं होतं, त्याच्यासाठीच मावशीला म्हटलं थांब एकदा मावशीला विचारूयात.
ए, तू खातोय का काय करतोय? तू खातोय ना म्हणून चावतोय ना तू? यम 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 यम. हा बाबा, यम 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 यम.
समथिंग केलं.
ओ, तू शुशू केली का? शुशू केली? शुशू केली काय बच्चा? काय काय काय?
थांब थांब, तू वाकू नको, मी घेते आता त्याला. चल.
नाही नाही, घेऊ नकोस, कुणीच घेऊ नका.
खाली चालू दे ना. हां.
चालू आहे, चालू दे.
वरून कुठे गेला? वरून बिलिंगला गेलं होतं ना ग मावशी?
हा हा, इकडे ना तो.
बिलिंगलाच गेला होता ना? इकडे.
The side corner.
Okay.
इकडे यांचं बिलिंग आहे. वरुणची शॉपिंग. आता वरुणला हा शर्ट आवडलाय, कसा वाटतंय do comment. आता याच्यामध्ये मोबाईलमध्ये कसा दिसतो don't know, but ह्याच्यामध्ये तर छान दिसतोय ओरिजिनल. आणि इकडे असं सगळे वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत. बट आपला जसं पुण्याचा जसं मॉल आहे ना तसं असं ह्यूज आहे, not it's a Prozone mall, but ठीक आहे. हॅलो, हाय. सो मी आली आहे प्रोझोन मॉलमध्ये औरंगाबादच्या आणि खूप मोठा मॉल आहे. बट जसं पुण्याची सवय लागलेली आहे आपल्याला पुण्याचा मॉलमध्ये शॉपिंग करायची, तसं इकडे जरा थोडंसं असं वाटतं की अरे, आणि टू फ्लोअरचा आहे. हाय, do comment की तुम्हाला सगळं लाईव्ह दिसतंय का? Hello hello hello. आणि खूप दिवसानंतर मी लाईव्ह आली आहे. म्हटलं चला आपल्या फॅमिलीसोबत जरा गप्पा मारूयात, बघू. आणि तिकडे वरूणची चालली आहे शॉपिंग, कारण मावशीकडे आली, मी माझ्या सासरी आलेली आहे. माहेरचं माझं माहेर पण झालं, सासरी आली आणि म्हटलं चला आम्ही सगळे मॉलमध्ये आलेलो होतो, तो म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करते.
मला नाही माहिती, यांनीच मला आणलं.
हे दोन सेम आहेत.
मावशीला कुठली हवी आहे बघ,
ही एक कॅपेचिनो.
ही ना.
सर त्याला खेळू दे.
अरे but he is coming up down up down.
No, don't come, don't come.
आता आमची शॉपिंग सगळ्यांची मस्त झाली आहे. आणि आता अव्यांसाठी भूक नाही नाही
खायचंय ते वरून वरून
त्याला विचार तर नाही ग. तर मला काय म्हणायचं आहे, इथे आता कॉफी खूप मस्त मिळते मावशी म्हणतीये. सो आम्ही आता इथे कॉफी घेणार आहोत.
काय ते काय ते काय ते काय ते
तर अनएक्स अनएक्सपेक्टेड अशी शॉपिंग केली आमची झाली आहे. तर अव्यांसाठी आम्ही ओट्स बिस्किट किंवा असं काहीतरी बघतोय. Let's see and that's it. Okay, मला पण घेत जा कधी कधी, म्हणजे थोडं मी पण दिसू दे ना.
कधी कधी
<laughs> अहो खातोय आमचे हे वाले. मावशीने आता बेबीसाठी असे ओट बिस्किट घेतलेत आणि आता तो अव्यांश एक बिस्किट एन्जॉय.
बिस्किट. वहिनी यम यम बच्चा जा खाली फिर.
खेळतो जातो ग तो, पण आता जरा त्याला जायचं तर जाऊ.
इथे राहू दे. अगे राहू दे इथे. मेरे को भरोसा नहीं है इधर.
काही काही नाही. आप- काय आपल्या मॉलमध्ये फिरतच असतो की तो.
ए.
पण आपल्या मॉलमध्ये आजूबाजूचे आपले लोक आहेत.
मग इथे आपण काही होत नाही.
कुछ हो गया तो उधर मेरे फोन केले तर.
तर तो फ्रोझनचा फ्रोझन मॉल होता औरंगाबाद, प्रोझोन मॉल होता औरंगाबादचा. आणि काय काय शॉपिंग केली काय हे मी तुम्हाला दाखवेलच, कारण हा तर याच्यातच दाखवले तर खूप मोठा व्लॉग होऊन जाईल. तर एका छान त्याचा वॉल बनवेल ड्रेसेसचा आणि मग तुमच्याशी शेअर करेल. बाकी तिथली कॉफी एक नंबर होती, पण क्वांटिटी खूप होती, त्याच्यामुळे आम्हाला खूप वेळ लागला कॉफी घ्यायला. आम्हीसाठी थोडेसे ओट्स बिस्किट वगैरे घेतलं होतं, दोनच घेतले होते, तर त्याने एक कसं तरी खाल्लं असेल, बाकीचं तर आम्हीच खाल्लं. त्याच्यानंतर खूप थकलं होतं, त्याच्यामुळे संध्याकाळी घरी गेलो होता. घरी घरी गेल्यानंतर खूप मजा गेली. काय काय खाल्लं पल परत हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. आत्तासाठी एवढंच. हा ब्लॉग मी इथे एंड करते. भेटू छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि पण हां, अं, तो जो मॉल आहे ना, आपल्या पुण्याची सर येणार नाही. आपल्या पुण्याचे जे मॉल आहेत ना ते खरंच बेस्ट आहे, अं, म्हणजे स्ट्रक्चरच्या बाबतीत वगैरे. पण तसं पण ते काय वाईट नाही आहे, पण समोर मला पुण्याचेच मॉल आवडतात. बाकी तिथं आहे ना छोटासा असा एक बाजार म्हणून होता, सस स्वस्तवाला बाजार, तिथं काय आम्ही एक्सप्लोअर नाही केला, इंटरनेटतून बघितलं असेल ते. सो चलो, तसं छान होतं. आणि पुण्यामध्ये तेवढे ब्रँड नाही आहे तेवढे तिथं आहेत. ही एक मात्र पॉझिटिव्हिटी होती. आणि मॉल तसा अं, दोनच फ्लोअरचा आहे, पण ह्यूज खूप आहे. म्हणजे ॲज कम्पेअर टू म्हणजे आपला तसा विमाननगरचा जसा आहे तसा ह्यूज नाही आहे. विमाननगरचा तर भुलभुलैयाच आहे नो डाऊट, पण तसं छान आहे म्हणजे नो डाऊट. सो चलो, ब्लॉग इथे एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.